च्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं या वार्डात दोन उमेदवार उभा केलेले आहेत, अर्चना रामानंद पाटील आणि सागर कांबळे. आणि नगराध्यक्ष पदासाठी आमच्या सोनालीताई नलवडे ह्या उमेदवार उभा केलेले आहेत. खरं तर सर्जेराव अण्णांच्या ते सुनबाई आहेत. ते सर्जेराव अण्णांच्या कामाबद्दल मी काही विशेष गावात सांगितलं पाहिजे असं नाही. निष्कलंक चारित्र्य संपन्न माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि त्या आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. तिथं जे आता गावामध्ये फार चांगला प्रतिसाद आहे. सर्वसामान्य लोक अत्यंत ह्या उमेदवारीवरती खुश आहेत की बाबा इथून पुढं गावाचं काहीतरी होईल आणि गावातलं गावाच्या विकासातलं कुणाच्या खिशात काही जाणार नाही. या उमेदवाराच्या निमित्तानं या सगळ्या लोकांनी ठरवले आणि त्यांच्या लक्षात आले. आता रामानंद पाटील हे त्यांच्या वडिलांची पार्श्वभूमी, त्यांची पार्श्वभूमी रामानंद पाटलांनी सांगितली. आता त्यांच्या वडिलांचं कामाचं आहे, चांगलंच आहे, परंतु रामानंद पाटील सुद्धा एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे आणि कुणाच्या दहा रुपये मिंद्यात नाही, काय मागं पुढं झालं तर मागं पुढं सरून वागणारा माणूस आहे आणि सामान्य माणसाची नाळ असणारा माणूस आहे. त्यांच्या मंडळींना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे. एक समाजाची सेवा आजपर्यंत कुठलीही सत्ता न मागता केलेलं हे चाळीस पन्नास वर्ष का समाजासाठी काम करणारं कुटुंब आहे आणि त्यांच्या या ठिकाणी रामानंद पाटलांच्या मंडळींना सगळ्यांनी निवडून द्यावं. त्याचप्रमाणे आमचे सागर कांबळे एक बौद्ध समाजातला एक चांगला होतकरू तरुण कार्यकर्ता आहे, पाळणारा कार्यकर्ता आहे आणि त्याचं वय पळायचं आहे आता, तर त्याला सगळ्यांनी कामासाठी संधी दिली पाहिजे. एक गरीब कुटुंबातला चांगला मुलगा समाजसेवेसाठी पुढं आलाय, त्याच्या मागे सगळ्यांनी ताकद उभी केली पाहिजे. आणि मी या वार्डातल्या सगळ्या लोकांना विनंती करतो, हे अत्यंत चांगले तिन्ही उमेदवार आमचे आहेत आणि त्या तिन्ही उमेदवारांना चांगल्या मतानं निवडून द्यावं अशी विनंती करतो.